मी अरुण घोडके, Shivchintan. इंग्रज वकील टॉमस निकोल्स हा इसवी सन 1673मध्ये रायगडावरती आला होता. त्याने लिहून ठेवले आहे की पाण्याकरिता मोठे तलाव असून ते पावसाळ्यात भरल्यावर पाणी पुरून उरेल इतके होते आणि त्यावेळी रायगडावरती 300 घरट्यांचे मोठे शहरच वसले होते. शिवाय राजधानीचे ठिकाण असल्यामुळे पुष्कळ वर्दळही होती. सर्व लोकांना पाणी पुरून उरे. पाण्याची टंचाई कधी भासल्याचे दिसत नाही. तशी टंचाई भासत असती तर मोंगलांनी रायगड घेईपर्यंत ते राजधानीचे ठिकाण राहिले नसते. रायगडावरील घरे व तळी यांच्यासाठी 35,000 होनांची तरतूद शिवाजी महाराजांनी करून ठेवल्याची नोंद सापडते. युद्धाच्या वेळी तोफ्यांच्या माऱ्यामुळे गडावरील पाण्याचे झरे आटणे, टाक्यांना गळती लागणे असे प्रकार घडण्याची शक्यता असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.